नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे. आता फॉर्म सुटलेले 5 मार्च पासून 31 मार्च पर्यंत. टोटल जागा आहे 17,531. फॉर्म भरताना काळजी घ्या. जर फॉर्म भरताना अडचण येत असेल तर फॉर्म भरू नका. 2 दिवस, 3 दिवस किंवा 7 दिवस वेट करा. या संदर्भातल्या ज्या ज्या त्रुटी आहे या सगळ्या त्रुटी IGNITE ACADEMYच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या समोर येतील. त्यानंतरच फॉर्म भरा, अन्यथा घाई करू नका. मात्र अभ्यासाची घाई करा, अभ्यास चालू करा. आता या संदर्भातला एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन तुमच्या समोर मी आलोय. फॉर्म भरताना कोणत्या नावाने फॉर्म भरायचा आहे, फॉर्म कोणत्या नावाने भरावा, भरतीसाठी लागणारा इतर कागदपत्रांवरती नावात बदल आहे का, नावात जर बदल असेल तर काय करावं, नावात बदल असल्यास काय करावं, अपात्र होऊ शकतो का, येस होऊ शकतात. ह्या सगळ्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर कोणत्या नावाने भरायचा आहे, त्या नावासकट इतर डॉक्युमेंट आहेत का, डॉक्युमेंटमध्ये जर नावात बदल आहे तर नावात बदल म्हणजे एकतर स्पेलिंगमध्ये मिस्टेक असू शकते किंवा डायरेक्ट नावात बदल आहे, म्हणजे बापू असेल तर बापू साहेब झालेला आहे, बापूचे स्पेलिंग BAPU असेल तर BAAPU झाले असेल. या संदर्भात काय करायचं तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगतो. आता व्हिडिओकडे जाण्यापूर्वी आपल्याला माहिती आहे की टोटल जागा आहे 17,531, त्यामध्ये सगळ्यात जास्त जागा आल्या त्या पोलीस शिपायाच्या एकूण 9,595 95 95. 2 नंबरला सगळ्यात जास्त जागा आहे त्या सशस्त्र पोलीस शिपाई, त्या आहेत 4349. 3 नंबरला जागा आहे त्या म्हणजे 1800 कारागृह शिपाई आणि पोलीस शिपाई चालकसाठी 1681 आणि शेवटी आहेत त्या बँडमन पोलीस शिपाई 101 जागा आहेत. त्या मुख्य मुद्द्याकडे जाण्याच्या अगोदर एक महत्त्वाचं तुम्हाला सांगू इच्छितो, IGNITE ACADEMYच्या माध्यमातून फार कमी फीजमध्ये आणि फार चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला ही बॅच अवेलेबल, फक्त 840 रुपयात ही बॅच अवेलेबल आहे. लगेच या बॅचला जॉईन करा, IGNITE ACADEMYचं ॲप डाउनलोड करून परचेस करा. अडचण आली तर खालच्या नंबरवरती कॉल करा. या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स 100+ टेस्ट सिरीज, अनलिमिटेड व्ह्यूज आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, त्यानंतर फ्री वीकली टेस्ट पण अवेलेबल आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहे. 12 मार्च पासून ही बॅच चालू होते. आता यामध्ये थोडक्यात मी तुम्हाला सांगणार असं आहे, ही जाहिरात तर आलेली आहे, जाहिरात आली आहे, तुम्हाला कुठे बघायला मिळेल, police recruitment 2024.mahait.org किंवा mahapolice.gov.in ह्या वेबसाईटवरती बघायला मिळेल. ही फॉर्म भरायला सुरुवात होते आजपासून 5 मार्च पासून, लास्ट डेट आहे 31 मार्च पर्यंत आहे. आणि फी बद्दल आपल्याला माहिती आहे की खुला प्रवर्ग जर असाल तर 450 रुपये फी आहे आणि मागास वर्ग असाल तर 350 रुपये फी तुम्हाला इथे असणार आहे. तुम्हाला माहिती आहे की एक व्यक्ती साधारणतः 5 ठिकाणी 5 पदांसाठी फॉर्म भरू शकतो, म्हणजेच 5 पदांचा विचार केला तर सर्वसाधारणपणे 5 5 25 आणि 250 वजा केले तर 2250 रुपये तुम्हाला 5 पदांना भरावे लागणार आहे कॅटेगरी ओपनला, आणि कॅटेगरीला त्या तुलनेमध्ये 500 रुपये अजून कमी लागतील, म्हणजे साधारणतः 1750 रुपये तुम्हाला लागणार आहे. ओके, आता फॉर्म भरताना विचार करून फॉर्म भरा. एका पदासाठी एकाच ठिकाणी फॉर्म भरणार आहात, मग फॉर्म भरताना विचार करा. त्यातला पहिला मुद्दा, फॉर्म कोणत्या नावाने भरायचा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून झाल्यानंतर त्यांना कळतं की चुका झाल्या. सो मी नेहमी सांगतो की पूर्ण विशेष माहिती घ्या आणि मगच फॉर्म भरा. फॉर्म भरला घाई करू नका. 31 तारीख म्हणजे पुष्कळ वेळ तुमच्याकडे. डे 1 ला लगेच फॉर्म भरू नका, अगदी 7-10 दिवस जाऊ द्या, त्यानंतर फॉर्म भरा. त्यामुळे काय होते, पूर्ण फॉर्म यूज टू होऊन जातो सगळ्यांना, त्यातल्या त्रुटी सुद्धा बाहेर पडतात आणि मग तुम्ही फॉर्म भरला मोकळे असतात. त्यातला आता महत्वाचा मुद्दा आहे की त्यांनी सांगितलं बघा, तुम्ही जर ऍड बघितली असेल तर ऍड मध्ये त्यांनी 12.10 नंबरचा महत्वाचा मुद्दा सांगितला. यामध्ये काय सांगितलंय, त्यांनी सांगितलं HSC प्रमाणपत्र अथवा HSC प्रमाणपत्र म्हणजे काय, HSC प्रमाणपत्र म्हणजे 10वीचं प्रमाणपत्र. तुमचं 10वीला जे नाव आहे प्रमाणपत्रावरती, जे नाव आहे 10वीच्या प्रमाणपत्रावरती तेच नाव आणि त्याच नावाने तुम्ही फॉर्म भरा. किंवा जर तुमच्याकडे 10वी नसेल तर मग तुमचं 12वीचं सर्टिफिकेट आहे, त्या 12वीच्या सर्टिफिकेटवरती जे नाव असेल त्या नावाने भरा. आता एखादा विद्यार्थी म्हणू शकतो, सर 10वीचं आहे माझ्याकडे पण 10वीचं नावच चुकलेलं, मी 12वीच्या नावाने भरतो. चालणार नाही, तुम्हाला 10वीच्या नावानेच फॉर्म भरायचा आहे. आणि मग पुढे जर नावात बदल असेल तर काय करायचं मी तुम्हाला सांगतो. अथवा तत्सम प्रमाणपत्रावरील नावाप्रमाणे ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करावेत, म्हणजे 10वी किंवा तत्सम अथवा तत्सम दिलाय. आता इथून पुढे इथे फॉर्म भरायचं कसं ते मी तुम्हाला सांगितलं, 10वी किंवा तत्सम. आता नाव बदललेले असल्यास हा एक महत्वाचा मुद्दा, जर नावात बदल, आता नावात बदल म्हणजे काय बरं, नावात बदल म्हणजे दोन असू शकता. नावात बदल हे दोन प्रकार असू शकता. एक तर स्पेलिंग मध्ये मिस्टेक आहे, शक्यतो इंग्लिश मध्येच बघा, मराठीचं बघू नका, बिलांटी पहिली पाहिजे दुसरी झाली याच्यात बदल म्हणणार नाही आपण. एक तर इंग्लिशमध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा एखादा शब्द ऍड झाला असेल म्हणजे उदाहरणार्थ उदाहरण द्यायचं म्हटलं तर एका विद्यार्थ्याचं नाव आहे फॉर एक्झाम्पल साहेब, सॉरी एका विद्यार्थ्याचं नाव राहुल, राहुल जर नाव असेल आणि इकडे राहुल या शब्दामध्ये बदल होऊन काय झालं असेल, कदाचित राहुल या शब्दाची स्पेलिंग अशी RAHUL आहे आणि स्पेलिंग मध्ये असं झालंय RAAHUL झाला असेल, म्हणजे काय एक शब्द ऍड झाला आहे. किंवा दुसरं काय होऊ शकतं, एखादा शब्द निघून गेला असेल, RHUL म्हणजे एक शब्द निघून गेला आहे, बरोबर. याला म्हणूया स्पेलिंग मध्ये झालेली मिस्टेक आहे, ऍड झाला निघून गेला. किंवा एखादा शब्द डबल ऍड झाला, राहुलच्या जागी RAAHUL झाला असेल, ही स्पेलिंग मिस्टेक आहे. आणि शब्द ऍड होणे म्हणजे काय, राहुल ह्या शब्दाच्या पुढे ऍड झाले काय, फॉर एक्झाम्पल इथे राहुल साहेब ऍड झाला असेल, करेक्ट, राहुल राव ऍड झाला असेल, राहुल राव ऍड झाला असेल, जे काय एखादा शब्द मोठा शब्द ऍड झालाय, मग याला म्हणणार आपण शब्द ऍड होणं, शब्दामध्ये बदल होणं, नावामध्ये बदल झालेला आहे, याला आपण बदल म्हणणार. शब्द नावामध्ये हा बदल आहे, मोठा बदल आहे, हा फक्त स्पेलिंग मिस्टेक आहे. मग याच्यावर काय करायचं, नाव बदलले असल्यास अथवा प्रमाणपत्रावरील नावात कोणत्याही प्रकारचा बदल झाला असल्यास संबंधित बदलासंदर्भात राजपत्रातील प्रत हे पहिलं, कागदपत्र हे दुसरं आणि संबंधित ओळखपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करावेत. मग हे सगळं जर असेल तर तुम्हाला काय करायला लावलंय त्यांनी, नावात जर बदल असेल तर त्यांनी इथे सांगितलंय पहिला मुद्दा. आता त्यांनी सांगितलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, माझ्या मनाच्या अजिबात सांगत नाहीये, नाहीतर बरेच मुलं म्हणतात सर नाही गेलं तरी चालतंय, पण यांनी काय सांगितलं लक्षात घ्या. तुम्हाला पहिले राजपत्र करावं लागतं, ज्याला आपण काय म्हणतो, ज्याला आपण म्हणतो गॅझेटेड. गॅझेटेड बघा, गॅझेटेडचा जर खर्च बघितला तर साधारणतः 1000 रुपये खर्च तुम्हाला येतो. पण आता जर तुम्ही याच्या मागे लागला 1000 खर्च, पण नंतर भविष्यातली तुमची रिस्क कमी होऊन जाते, शंका कमी होऊन जाते. जर नावात बदल असेल एक तर तुम्ही हे करा. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगू, और एक तर तुमचं डॉक्युमेंट बदलून घ्या, मग डॉक्युमेंटवरचं नाव जे आहे ना संबंधित डिपार्टमेंटकडनं डॉक्युमेंट बदल करा, म्हणजे ते बदल करून घ्या. पण याला वेळ मिळत असेल तर बघा, याला जर वेळ जास्त लागत असेल तर गॅझेट कधीही काढता येतं, अगदी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अगोदर काढलं तरी चालतं. त्यांनी सांगितलंय काही दाखवायचंय पडताळणीच्या वेळी सादर करायचं. सो आता त्याची गरज नाहीची, पण आता फॉर्म भरताना कोणत्या नावाने भरायचं हे महत्वाचं आहे. हे डॉक्युमेंट तुम्ही नंतरही काढू शकता, याची घाई करू नका. तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या आधी काढायचे, कारण तुम्ही जर तिथपर्यंत गेलात, त्या प्रोसेसपर्यंत गेलात तर याची गरज आहे, त्या प्रोसेस नाही गेलं तर उगाच खर्च करू नका आता. मात्र त्यांनी सांगितलं पहिला मुद्दा, फॉर्म कोणत्या नावाने भरायचा ते मात्र नीट काळजीपूर्वक फॉर्म भरा. फॉर्म भरत असताना शक्यतो स्वतः फॉर्म भरा, तुम्ही स्वतः बसून भरा, नसेल जमेल तर तुम्ही जो भरतोय फॉर्म त्याच्या शेजारी बसा, त्याने टाकलेलं प्रत्येक स्पेलिंग बरोबर का चेक करा. कदाचित वेळ जास्त लागेल फॉर्म भरला लागू द्या, पण त्याच्या शेजारी बसून चेक करा व्यवस्थित भरलाय का. आता राजपत्र लागणार हे त्यांनी सांगितलंय, पण माझ्या माहितीप्रमाणे याच्या व्यतिरिक्त स्पेलिंग मध्ये जर मिस्टेक असेल तर याच्या पहिले ज्याही एक्झाम मध्ये मी बघतोय त्या एक्झाम मध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल तर त्या ठिकाणी ॲफिडेव्हिट चालतं. 100 रुपयाचा फॉर्म आहे, 100 रुपयाचा बॉन्ड पेपर ते ॲफिडेव्हिट चालतं. आता यांनी याचा उल्लेख इथे केलेला नाहीये, पण इथे उल्लेख त्यांनी फक्त राजपत्राचा केलेला आहे. सो ते आपण नंतर बघूया, पण आता तुर्तास तुम्हाला फॉर्म भरताना 10वीच्या नावाने फॉर्म भरायचा आहे. Is that clear? So form भरण्यासंदर्भातले video आमचे इथे ते बघा, कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरायचा आहे, कोणत्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे, याच्यावरती पूर्ण अनालिसिस येणार आहे, ते बघून मगच फॉर्म भरा. जाता जाता परत एकदा सांगतो, अजिबात गाफील राहू नका. कॉम्पिटिशन जबरदस्त आहे, खूप विद्यार्थी लाखो, जवळपास या 17,531 जागांसाठी 20 ते 25 लाख विद्यार्थी फॉर्म भरणार आहे. अप टू 20-25 लाख. तुम्ही आता रिसेंटली बघा, तलाठी भरती झाली, नगर परिषद झाली, पंचायत झाली, त्यानंतर वेगळ्या एक्झाम झाल्या, यामध्ये जवळपास 12-13 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला. ही तर पोलीस भरती आहे, बऱ्याच 2021 नंतर ही आलेली पोलीस भरती आहे. सो मोठ्या प्रमाणात विद्यार्थी फॉर्म भरणार आहे. सो तुम्ही काळजी घ्या, त्या विद्यार्थ्यांच्या पुढे राहण्यासाठी तुम्हाला त्या प्रत्येक विषयामध्ये एक एक पाऊल पुढे असणं गरजेचं आहे. तुम्ही ग्राउंडची तयारी करत असणारच आहे, त्याचबरोबर तुम्हाला लेखीची पण तयारी करायची. त्यासाठी IGNITE ACADEMY फक्त 840 रुपयात ही बॅच आणलेली, ज्या बॅचमध्ये सगळं तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स चारही विषय शिकवले जाणार आहे. प्लस तुम्हाला ग्राउंडचे काही टेक्निक पण आमचे ग्राउंडचे फॅकल्टी आहे, ग्राउंडचे जे एक्सपर्ट आहेत ते पण तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. 840 रुपये भरून तुम्ही बॅच घेऊ शकता. 30% ऑफ आत्ता चालू आहे, नंतर फी वाढणार आहे. सो ही शेवटची बॅच असणार आहे, 12 मार्चला चालू होणार आहे. लगेच IGNITE ACADEMYचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. अडचण आहे तर खालच्या नंबरवरती कॉल करा. त्याचबरोबर वन लाईनरचं एक 17,700 वन लाईनर असणार बुक 100 रुपयात तुम्हाला अवेलेबल, डायरेक्ट ॲपवरून तुम्ही परचेस करू शकता. किंवा पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आहे 280 रुपयाचा, तो पण तुम्ही परचेस करू शकता. हा डिस्काउंटमध्ये चालू आहे, ॲपवरून तुम्हाला मिळेल. सो अजून काही शंका असेल तर नक्की आम्हाला कळवा, खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, काही शंका असेल खालच्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला लाईक करा. चला परत भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.